एकेकाळी भगवान विष्णूंचा एक अनुयायी होता, ज्याचे नाव पुंडलिक होते. तो त्याच्या पत्नी आणि आईवडील जानुदेव आणि सत्यवती यांच्यासोबत दिंडीरवन नावाच्या जंगलात राहत होता. पुंडलिक हा एक समर्पित मुलगा होता, पण लग्नानंतर लगेचच तो त्याच्या पालकांशी वाईट वागू लागला. या दुःखातून सुटण्यासाठी पालकांनी काशीला तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाच्या पत्नीला हे कळताच तिनेही जाण्याचा निर्णय घेतला. ती आणि तिचा पती घोड्यावर बसून यात्रेकरूंच्या त्याच गटात सामील झाले. मुलगा आणि त्याची पत्नी घोड्यावर बसून जात असताना त्याचे पालक चालत जात. दररोज संध्याकाळी जेव्हा ते रात्रीच्या मुक्कामासाठी तळ ठोकत असत, तेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्या पालकांना घोड्याची काळजी घेण्यास आणि इतर काम करण्यास भाग पाडत असे. गरीब पालकांनी तीर्थयात्रेचा जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसाला शाप दिला. काही दिवस प्रवास केल्यानंतर हे लोक महान ऋषी कुक्कुट स्वामींच्या आश्रमात पोहोचले आणि त्यांनी काही रात्री तिथेच घालवण्याचा निर्णय घेतला. हे सर्व थकले होते आणि लवकरच झोपी गेले. फक्त पुंडलिकाला झोप येत नव्हती. संध्याकाळी पुंडलिकाने पाहिले की काही घाणेरडे कपडे घातलेल्या काही महिलांना आश्रमात येताना, फरशी स्वच्छ करताना आणि पाणी आणताना आणि कुक्कुट स्वामींचे कपडे धुताना पाहिले. मग त्या आश्रमाच्या आतील खोलीत शिरल्या आणि सुंदर स्वच्छ कपडे घालून बाहेर आल्या आणि पुंडलिकाजवळून जाताना त्या गायब झाल्या. दुसऱ्या रात्री त्याला पुन्हा तेच दृश्य दिसले. पुंडलिकाने त्यांच्या पाया पडून त्यांना विनंती केली की त्या कोण आहेत ते सांगा. त्यांनी सांगितले की ते गंगा, यमुना आणि भारतातील इतर पवित्र नद्या आहेत, ज्यात यात्रेकरू स्नान करून आपले पाय धुतात. स्नान करणाऱ्या यात्रेकरूंच्या पापांमुळे त्यांचे कपडे मलिन झाले आणि तुमच्या पालकांशी केलेल्या वाईट वागणुकीमुळे ते म्हणाले, तुम्ही सर्वात मोठे पापी आहात. यामुळे पुंडलिकामध्ये संपूर्ण बदल झाला आणि तो सर्वात समर्पित मुलगा बनला. आता पालक घोड्यावर स्वार होत होते, तर मुलगा आणि त्याची पत्नी त्यांच्या शेजारी चालत होते. एके दिवशी असे घडले की भगवान श्रीकृष्णाला एकटेपणा जाणवत असताना त्यांना मथुरेतील त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण झाली. त्यांना विशेषतः गोपाळांसोबतचा त्यांचा खेळ आणि त्यांची प्रेयसी राधा आठवली. जरी ती मृत होती तरी त्यांना पुन्हा तिला पाहण्याची तीव्र इच्छा होती. त्यांच्या दैवी शक्तीने त्यांनी तिला पुन्हा जिवंत केले आणि तिच्या शेजारी बसवले. तेवढ्यात त्यांची पत्नी रुक्मिणी खोलीत आली. जेव्हा राधा तिला आदराने वागवण्यासाठी उठली नाही, तेव्हा रुक्मिणी रागाने द्वारका सोडून दिंडीरवनात गेली.
नंतर भगवान श्रीकृष्ण गोपाळांसह रुक्मिणीच्या शोधात निघाले. मथुरा नंतर गोकुळ आणि गोवर्धन पर्वत शोधल्यानंतर शेवटी ते भीमा नदीच्या काठावर पोचले. आता तिला पंढरपूरमध्ये चंद्रभागा म्हणतात. शेवटी त्यांना ती सापडली आणि त्यांनी तिला शांत करण्यात यश मिळवले. कृष्ण आणि रुक्मिणी पुंडलिकाच्या आश्रमात आले. पण त्यावेळी पुंडलिक त्याच्या आईवडिलांची काळजी घेण्यात व्यस्त होता. पुंडलिकाने त्याच्या आईवडिलांप्रती असलेले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी देवाला आदर देण्यास नकार दिला. तथापि त्याने भगवान श्रीकृष्णाला त्याच्या आईवडिलांप्रती असलेले कर्तव्य पूर्ण होईपर्यंत उभे राहण्यासाठी एक वीट फेकली. पुंडलिकाच्या आपल्या आईवडिलांप्रती असलेल्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान श्रीकृष्णाला विलंबनाची पर्वा नव्हती. विटेवर उभे राहून तो पुंडलिकाची वाट पाहू लागला. जेव्हा पुंडलिक बाहेर आला आणि त्याने देवाची क्षमा मागितली आणि भक्तांसाठी तिथेच राहण्याची विनंती केली, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने ते स्वीकारले, कारण ते पुंडलिकाच्या त्याच्या पालकांवरील प्रेमाने प्रसन्न झाले होते. तेव्हापासून पंढरपुरात विटेवर उभा असलेला विठोबा विठ्ठल किंवा पांडुरंग म्हणून भगवान श्रीकृष्ण उपस्थित आहेत. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.